कंधार शहराला वेगवेगळ्या देवदेवतांचा समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. आदिशक्ती उपासना ही या शहरामध्ये आणि या परिसरामध्ये गेल्या शेकडो वर्षापासून केली जाते. कंधार येथील भवानीनगरमध्ये असलेली ही जी <clears throat> मूर्ती आहे, ही अतिशय छोटीशी मूर्ती आहे, परंतु या मूर्तीला सुद्धा एक वेगळा असा इतिहास दडलेला आहे या मूर्तीच्या पाठीमागं. कारण का ही भवानीची मूर्ती असून शेकडो वर्षापासून या ठिकाणी हिचं भाविक आणि भक्ताकडून आराधना केली जाते. कारण का या ठिकाणी आता जे हे वरचं जे मंदिर आहे, ते मंदिर हे अलीकडच्या काळातलं असून खाली जे तळघरामध्ये एक छोटेस असा मठ होता, त्या मठामध्ये ह्या मूर्तीचं पूजा अर्चा केली जात होती. परंतु पावसाळ्याचे दिवस असतील, अडीअडचणीच्या काळामध्ये या मूर्तीची पूजा करणं भाविकांना अतिशय कठीण होत होतं. या मठामधल्या महाराजांनी तिचं जतन केलं. कालांतरानं हे मंदिर उभारणी करण्यात आली आणि या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी नव्यानं गेल्या एक 30-40 वर्षापूर्वी या ठिकाणी करण्यात आली. त्यामुळं या मूर्तीला या कंधार शहराच्याच नव्हे तर या परिसरामधले भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी दररोज पूजा अर्चा करण्यासाठी येत असतात.
कंधार शहर हे ऐतिहासिक व पुरातन शहर आहे. या ठिकाणी अनेक भागातील जमिनीखाली वेगवेगळ्या देवदेवतेंच्या मूर्ती सापडत असतात. तसाच इतिहास कंधार शहरातील भवानी मातेचा आहे. या भवानी मातेचा इतिहास समोर आला नसला तरी या भवानी मातेची मूर्ती ही प्राचीनच आहे.
हे मंदिर पुराण असून या सुविधा कोणत्याही नव्हत्या, यायला रस्ता सुद्धा नव्हता. ज्यावेळेस हे दसऱ्याच्या वेळेस फक्त झाडझोड करून तिथे हे पाय रस्ता होता, ते नुसते गाढव काटे राहत गेले, साफ करून मंदिराला यावं लागत. कंधारचे लोक दर्शनाला पूर्वी येतच होते, कमी प्रमाणात असले तरी आता प्रमाण जास्त आहे समजा. आता सुविधा झाल्या, रस्ते झाले आणि या ठिकाणी लोकांची श्रद्धाही वाढलेली आहे. आता या दसऱ्याच्या वेळेस पूर्ण गाव इथं दर्शनाला येते कंधार.
की तुळजापूरच्या भवानीला पूजेसाठी नैवेद्य करण्यासाठी तिथं बकऱ्याचा बळी दिला जातो. माहूरच्या देवीला रेणुका मातेला शुद्ध शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो. तसं आपल्या ह्या भवानी मातेला कुठला नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे आपल्या इथे?
नाही नाही, आपल्या इथं तसं काही प्रकार नाही. पुरणपोळीचंच नैवेद्य आहे पूर्वीपासून आहे ना, आता बी चालूच आहे. इथं दुसरा कोणता प्रकार नाही.
1970 ते 72 मध्ये या ठिकाणी भयान असे जंगल होते. या जंगलात एक गोदडशहाचा मठ असल्याचे सांगितले जाते. या मठाच्या बाजूलाच एक लहानसे हेमाडपंथी मंदिर होते. या मंदिरात भवानी मातेची मूर्ती होती. असे बोलले जाते की गोदडशहा हा या भवानी मातेचा भक्त होता. तोच या मातेची पूजा अर्चना करायचा. या गोदडशहाची समाधी याच परिसरात आजही आहे.
त्या मंदिराची जी काही गाभाऱ्यामध्ये मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा नेमकं कोण करत होतं त्या काळामध्ये?
आता आम्हाला म्हणजे कळण्याच्या अगोदरपासून मंदिर होतं ते. पूर्वी इथं गोदडशाह नावाचे महाराज राहत होते म्हणून अशी माहिती आहे, म्हणजे आमच्या पूर्वजांनी सांगितलेली. मग तेच गोदडशाह करत गेलते. मग नंतर मग कालांतराने ते गोदडशाहांचे म्हणजे वयोमानाने काय हे झाले असतील, कालावधी झाले. मग नंतर हे मंदिर गोविंदराव पाटील आवाळे यांच्या घराण्याकडून पूजा होत गेली. मग त्यांचीच ही जमीन होती. मग त्यातच मग ही आमची वस्ती उभा राहिली आणि नंतर मग आम्ही त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
दसऱ्याच्या दिवशी शहरातील नागरिक या ठिकाणी शिवलंगन खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत होते. या देवीवरूनच या परिसराचे नाव भवानीनगर असे पडले. कालांतराने भक्ताची गर्दी लक्षात घेता हेमाडपंथी मंदिर खूपच लहान पडत होते, तर पावसाळ्यात हे पूर्ण मंदिर पाण्यात डुबत होते. सन 1975च्या दरम्यान स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन हे जुने मंदिर पाडून नवीन मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला.
या ठिकाणी भवानी मातेची मूर्ती आहे, स्वतंत्र मंदिर आहे. या मंदिर स्थापनेमागचा किंवा मूर्ती ही जी होती याचा नेमका इतिहास काय आहे?
पूर्वी येथे हेमाडपंथी मंदिर होतं. पूर्वी इथे हेमाडपंथी मंदिर होतं, पूर्ण जंगलानं व्यापलेलं होतं. आणि जसं बारुळ धरणामध्ये आमचे काही गाव विस्थापित झाले, तसं ह्या मंदिराच्या सभोवताली म्हणजे येऊन राहण्याचा योग आला त्यांना, म्हणजे आमच्या पूर्वजांना. मग त्यांनी इथं मग ते भवानी मातेचं पूर्वीच मंदिर असल्यामुळं त्या हेमाडपंथी मंदिराचा जीर्णोद्धार करून मग इथं नव्यानं मंदिर स्थापन केलेलं आहे.
पूर्वी नेमकं कुठं होतं मंदिर?
पूर्वी आता जिथं भवानी मातेचं मंदिर आहे त्याच मंदिराच्या खाल्ल्या गाभाऱ्यामध्ये हेमाडपंथी मंदिर होतं. त्या हेमाडपंथी मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि बाहेर येण्यासाठी त्रास होत होता लोकांना आणि जागा लहान होती मंदिराचे. हेमाडपंथी मंदिर होतं परंतु दगडी बांधकाम होतं. मग त्याचं पाडून आमच्याच म्हणजे पूर्वजांनी याला म्हणजे नवीन मूर्त दिलं त्याला.
नंतर या देवस्थानाची ट्रस्ट स्थापना केली. याच मंदिराच्या आजूबाजूला महादेव मंदिर, बालाजी मंदिर यांचे मंदिरही उभारण्यात आले. भक्तांचा वाढता प्रतिसाद पाहून या ठिकाणी हळूहळू एक छोटीशी जत्राच भरण्यास सुरुवात झाली.
ट्रस्टच्या अध्यक्षस्थानी शहाजी नळगे व सचिवपदी व्यंकट पाटील जाधव यांची निवड झाली आणि त्यांनी दिवसेंदिवस या दसऱ्याच्या दिवसात मंदिराच्या परिसरात छोटीशी जत्रा भरवण्यास सुरुवात केली.
इकडं याची देखभाल, याची आराधना, याची पूजा अर्चा, वेगवेगळे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम या ट्रस्टी मार्फत केले जातात. आपल्या या ट्रस्टीचे तरुण तडफदार अध्यक्ष माजी नगरसेवक शहाजीराजे नळगे आहेत. या आधुनिक काळामध्ये त्यांनी या मंदिराला एक वेगळं रूप देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. तर शाहू भाऊ, की आता हे जे काही मंदिराचे जे काही दसरा महोत्सव असतो, तर या दसरा महोत्सवामध्ये आपण कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करता?
प्रतिवर्षाप्रमाणे आपण दरवर्षी इथं अभिषेक होतात. सकाळी मंदिरामध्ये बालाजीचा अभिषेक होते, इथं देवीचा अभिषेक होते इथं. त्याच्यानंतर दुपारी इथं कथा सुरू होते. दरवर्षीप्रमाणे कथा असते इथं रोज दुपारी 1 ते 4 पर्यंत. त्याच्यानंतर संध्याकाळी इथं लहान लेकरांसाठी इथं बरेच छोटे छोटे म्हणजे खेळणे, मनोरंजनचे खेळणे आणलेले आहेत इथं. जसे काही झुले आहेत, ट्रेन आहेत, बरंचसं सामान आहे. महिलांसाठी दांडे आहेत आणि संध्याकाळी परत आरती असते देवीची. असे रेग्युलर जे कार्यक्रम आहेत हे पूर्ण कार्यक्रम होत असतात इथं.
या ठिकाणी 7-9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जातात. दसऱ्याच्या दिवशी तर या देवीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी लागलेली असते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.